नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असं पुरणपोळीसोबत खाण्यासाठी कटाची आमटी. तर बघा, मी कटाची आमटी बनवण्यासाठी मी जेव्हा हरभऱ्याची डाळ शिजवायला ठेवली होती तर त्याच्यामध्ये जे पाणी निघतं ना, त्या पाण्याची ही कटाची ते पाणी काढून घेतलं. त्या पाणी काढल्यानंतर त्याची आमटी खूप मस्त होते आणि खूप चवदार लागते. तर त्यासाठी मी ही बघा असं पाणी काढून घेतलं होतं डाळीमधलं हरभऱ्याच्या. तर आता मी याची आमटीला तडका मारून म्हणजे फोडणीच देऊन घेते. तर चला, तर मी कटाची आमटी बनवण्यासाठी एक कांदा भाजून घेतला आहे, मस्त असा बारीक चिरून घेतला. नंतर कोथिंबीर आणि लसूण पेस्ट आणि याच्यामध्ये या वाटीमध्ये सर्व मसाले काढून घेतले आहेत. काळा मसाला, गरम मसाला, चवीपुरतं मीठ, खोबरं भाजून घेतलं आणि लाल तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठ आणि आंबारी मसाला, हे सर्व मसाले मी प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. तर चला आता मी बनवायला सुरुवात करते. तर तेल मस्त तपला, तेलामध्ये जिरं, ही मोहरी, लसूण आणि हे बघा मी कांदा भाजलेला टाकला. आता याला व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी तिखटमध्ये बघा कोथिंबीर टाकून घेतली, तर याला मिक्स करून घेते व्यवस्थित. नंतर सर्व मसाले काढलेले याच्यामध्ये टाकून घेतले. आता हे मसाले 2 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत असेच परतून घ्यायचे, व्यवस्थित असंच परतून घ्यायचं. तर बघा मस्त असं तेल सुटलं आहे. तर याच्यामध्ये मी आता वरण टाकून घेते हे. तर बघा तिखटाला मस्त अशी तरी आली आहे आणि मस्त असं आता याला छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे मस्त. असे व्यवस्थित याला छान अशी उकळी येऊ द्यायची मस्त. खूप मस्त लागते कटाची आमटी. बघा किती मस्त तरी आली आहे ना कटाच्या आमटीला. हे बघा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.